आज शनिवार 11 मे 2024. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, मी तुम्हास खचित खचित सांगतो, तुम्ही पित्याजवळ काही मागणार तर तो ते तुम्हास माझ्या नावाने देईल. तुम्ही अजून माझ्या नावाने काही मागितले नाही. मागा म्हणजे तुम्हास मिळेल, यासाठी की तुमचा आनंद परिपूर्ण व्हावा. या गोष्टी मी तुम्हास अनुयुक्तीने सांगितल्या आहेत. मी तुमच्याबरोबर अनुयुक्तीने आणखी बोलणार नाही, तर पित्याविषयी तुम्हास उघड सांगेन अशी घटका येत आहे. त्या दिवशी तुम्ही माझ्या नावाने मागाल आणि मी तुमच्यासाठी पित्याजवळ विनंती करीन. असे मी तुम्हास म्हणत नाही, कारण पिता स्वतः तुमच्यावर प्रीती करतो, कारण तुम्ही माझ्यावर प्रीती केली आहे आणि मी पित्यापासून आलो आहे असा विश्वास धरला आहे. मी पित्यापासून निघून जगात आलो आहे, पुन्हा जग सोडून पित्याकडे जात आहे. चिंतन. आजची वाचने आपल्या सर्वांना ख्रिस्ती या नात्याने आपले जीवन ज्या आनंदाने आपण जगले पाहिजे आणि कशाप्रकारे प्रभूची मोठ्या आनंदाने घोषणा करावी याची आठवण करून देत आहे. प्रेषित व प्रभूचे इतर अनेक शिष्य, पवित्र धर्मप्रचारक आणि ज्यांनी देवाच्या सेवेसाठी आपले जीवन अर्पण केले त्या सर्वांच्या उदाहरणाचे अनुकरण करून मोठ्या विश्वासाने आणि समर्पणाने आपले जीवन जगण्याची आपल्याला सर्वांना आठवण करून दिली जात आहे. सत्य आणि सुवार्ता, जसे आपण आज वाचनामध्ये वाचतो त्याप्रमाणे सुवार्ताच्या महान कृत्याची आणि मिशनरी कार्याची कथा आपल्या स्वतःच्या जीवनात अवलंबिण्यासाठी प्रेरित करीत आहेत. आपल्या पूर्वसुरांनी श्रद्धेने मांडलेल्या उदाहरणावरून आपण सर्वांनी प्रेरणा घेतली पाहिजे. म्हणजे ज्यांनी प्रभूची हाक ऐकली आणि ज्याच्या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, आपले जीवन प्रभूच्या मार्गाने जगले आहेत, त्यांच्याकडून स्फूर्ती घेऊन आपणही त्या सर्व सुवार्तेची व सत्याची घोषणा करून अधिकाधिक लोकांना विश्वासाकडे आणले पाहिजे. त्यासाठी आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू त्याच्या शिष्यांना आश्वासन देत आहे की जेव्हा तो त्यांना सोडून त्याच्या पित्याकडे जाईल तेव्हा शिष्य पित्याकडे त्याच्या नावाचा दावा करून काहीही मागू शकतात आणि पिता त्यांची विनंती मान्य करून त्यांना जे काय हवे आहे ते त्यांना देईल. या ठिकाणी प्रभू येशूच्या नावाने विचारणे म्हणजे त्याच्याशी विश्वास व आत्मीयतेद्वारे जोडले जाणे. आपण पूर्ण आत्मविश्वासाने विचारले पाहिजे, जेणेकरून आपल्या पूर्ण आणि विपुल प्रमाणात प्राप्ती होईल. आपण आशा गमावू नये व निराश होऊ नये म्हणून प्रभू येशू पित्यासमोर आपल्यासाठी मध्यस्थी करतो.